मी अरुण घोडके, शिवचिंतन. शिवछत्रपतींचे गडकोट बांधणीच्या बाबतीत काय धोरण होते याविषयी आज्ञापत्रामध्ये लिहिले ते असे: देशद्वेषी स्थळ पाहून किल्ले बांधावे. किल्ल्यासमीप दुसरा पर्वत असू नये. कदाचित असला तर सुरुंग लावून गडाचे आहारी आणावा. सुरुंगास असाध्य असला तर ती जागा मोकळी न सोडता बांधून मजबूत करावी. तट, बुरुज, चिलखते, पहारे, गडकोट जेथे जेथे असावे ते मजबूत बांधावे. नाजूक जागा ज्या असतील त्या सुरुंगती करून अवघड करून पक्की इमारत बांधून गडाचा ऐब टाळावा. खालून होऊ शकणारा मारा चुकवता येईल असे दरवाजे बांधावे. दरवाजांच्या पुढे बुरुजांचा रोख येता जाताना मार्गावर असेल अशी रचना करावी. गडाचा आकार पाहून 1, 2 किंवा 3 दरवाजे व तशाच चोरदिंड्या कराव्या. त्यापैकी ज्यातून रोजचा राबता असेल तेवढे उघडे ठेवून बाकीचे दरवाजे व दंड्या चिणून टाकाव्यात. भुईकोट किल्ला असेल तर तटाभोवती खोल व रुंद खंदक खणून ठेवावं. गडाची राखण करण्यासाठी झाडी लावावी. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.